हिवाळा आला की Maharashtra मध्ये गारपीट होणार हे समीकरण गेल्या काही वर्षांपासून अगदी ठरलेलं आहे. Maharashtra च्या अनेक भागांसह मध्य भारतामध्ये दोन हजार चौदापासून सातत्याने गारपिटीच्या घटना घडत आहेत. पुढच्या दोन ते तीन दिवसांमध्ये विजांसह पाऊस आणि गारपिटीचा अंदाज I am डीने वर्तवला आहे. ही स्थिती कशामुळे उद्भवली आहे आणि कधीपर्यंत राहील जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी मयुरेश प्रभुणे आणि आपण पाहत आहात Sanshodhanचा Weather Update. December महिना Maharashtra साठी संमिश्र स्वरूपाच्या हवामानाचा राहिला. सुरुवातीला ढगाळ हवामान, त्यानंतर तापमानामध्ये घट आणि ती इतकी झाली की राज्यात अनेक ठिकाणी थंडीच्या लाटेची स्थिती निर्माण झाली. मध्य Maharashtra आणि मराठवाड्यामध्ये अनेक ठिकाणी तापमानाचा पारा हा दहा अंशांच्या खाली पण घसरला. उत्तर Maharashtra मध्ये पण ही स्थिती आपल्याला बघायला मिळाली. आता मात्र राज्यात पुन्हा ढगाळ हवामान आहे आणि किमान तापमानाचा पारा परत वर आलेला आहे. थंडी सगळीकडून गायब झालेली आहे. याला कारणीभूत ठरलं आहे बंगालच्या उपसागरामधलं एक कमी दाबाचं क्षेत्र. डिसेंबरच्या अखेरपर्यंत ही क्षेत्र तयार होत राहतात, कारण आता सध्या त्या भागामध्ये नॉर्थ ईस्ट मान्सून म्हणजे ईशान्य मान्सूनचा हंगाम आहे आणि काही वेळा या ईशान्य मान्सूनच्या हंगामामध्ये अगदीच काही पाऊस पडत नाही आणि काही वेळा खूप जास्त पडतो. यंदा ईशान्य मान्सूनचा हंगाम दक्षिण भारतासाठी चांगला आहे असं आपल्याला दिसून येत आहे. सातत्याने कमी दाबाचे क्षेत्र तयार होत आहेत आणि चक्रीवादळं सुद्धा येऊन गेली आणि त्यामुळे त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडतोय. सध्याचं कमी दाबाचं क्षेत्र हे तमिळनाडू आणि आंध्र प्रदेशच्या किनारपट्टीच्या दरम्यान समुद्रावर आहे आणि ते ठळक कमी दाबाचं क्षेत्र आहे. पुढच्या एक दिवसांमध्ये साधारणतः या कमी दाबाच्या क्षेत्राची तीव्रता कमी होईल आणि ते जमिनीकडे सरकेल किंवा किनारपट्टीकडे सरकेल असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तर या क्षेत्राभोवती फिरणाऱ्या वाऱ्यांमुळे मोठ्या प्रमाणामध्ये बाष्प जमिनीवर येत आहे आणि त्याचमुळे राज्यामध्ये सध्या ढगाळ हवामान असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. एकीकडे बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय असताना दुसरीकडे वेस्टर्न डिस्टर्बन्सेसही सक्रिय आहेत. आता हे वेस्टर्न डिस्टर्बन्सेस काय असतात, तर तीस अक्षांशापासून साधारणतः साठ अक्षांशांच्या दरम्यान पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहणाऱ्या वाऱ्यांचा एक प्रवाह सक्रिय असतो, ज्याला वेस्टर्लीज म्हणतात. या वेस्टर्लीजमध्ये काही वेळा कमी दाबाचे क्षेत्रही तयार होतात किंवा चक्रीय स्थिती पण तयार होते आणि ही कमी दाबाची क्षेत्र किंवा ही चक्रीय स्थिती हे सुद्धा पश्चिमेकडून पूर्वेकडे सरकत राहतात. जेव्हा हे भारताच्या जवळ येतात, हिमालयाशी त्यांचं इंटरॅक्शन होतं, त्यावेळेस त्या भागामध्ये बर्फवृष्टी होते किंवा काही वेळा पाऊसही पडतो. पंजाब, हरियाणा असेल किंवा जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, काही वेळा दिल्ली आणि उत्तर प्रदेशच्या पण काही भागामध्ये या वेस्टर्न डिस्टर्बन्सेसमुळे पाऊस पडत असतो. सध्या एक मोठा ट्रफ म्हणजे द्रोणीय स्थिती या पश्चिमेकडून वाहणाऱ्या वाऱ्यांमध्ये तयार झाली आहे आणि हा ट्रफ पुढच्या दोन तीन दिवसामध्ये अगदी मध्य भारतावरून पास होणार आहे.
ही एकीकडून येणारी सिस्टीम जी वेस्टर्लीजमध्ये आहे आणि दुसऱ्या बाजूला बंगालच्या उपसागरामध्ये असलेली सिस्टीम, या दोघांचं एक प्रकारे इंटरॅक्शन होणार आहे. ते कशा प्रकारे, तर कमी दाबाच्या क्षेत्राकडून येणारे जे वारे त्यांच्यासोबत येणारं बाष्प आहे जे भा मध्य भारतापर्यंत येतं आहे, Maharashtra पर्यंत येतं आहे आणि दुसऱ्या बाजूला हे वेस्टर्लीज जे येत आहेत त्यांच्यापासून थंड वारे येत आहेत आणि या दोघांचं इंटरॅक्शन होऊन कन्व्हेक्टिव्ह स्थिती म्हणजे उंच ढगांची निर्मितीची शक्यता मध्य भारतावर आहे. त्याच भागावर म मा Maharashtra सुद्धा येतो आहे, मध्य प्रदेशही येतो आहे, गुजरातचा काही भाग आहे, राजस्थान आहे. तर या संपूर्ण भागावर पुढच्या दोन तीन दिवसांमध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या पावसामध्ये I am डीने जे काही अंदाज दिलेला आहे त्याच्यामध्ये विजांसह पाऊस तर आहेच आहे, पण त्याचसोबत Hailstorm म्हणजे गारपीट पण होण्याची शक्यता आहे. गारपीट Maharashtra मध्ये गेल्या काही वर्षांमध्ये आपला सातत्याने होताना दिसून आली आणि याच्यामध्ये कारण या दोन्ही सिस्टीमचा संयोग मध्य भारतावर होतो हेच त्याचं प्रामुख्याने कारण आहे. जेव्हा वेस्टर्लीजकडून येणारे थंड वारे आणि दुसऱ्या बाजूने समुद्रावरून येणारे बाष्पयुक्त वारे यांचा संयोग होतो त्यावेळेस गारपिटीची शक्यता वाढते. गारपीट होण्यासाठी जे काही ढग तयार होणार आहेत त्याच्यामध्ये पाणी असणार आहे, पण जेव्हा हे वेस्टर्लीज मध्य भारतावर येतात तेव्हा त्यांचा गोठण बिंदू हा अगदी खालपर्यंत येतो, म्हणजे जमिनीपासून चार पाच किलोमीटर इतक्या खालपर्यंत शून्य अंश तापमान त्या ठिकाणी तयार होतं आणि त्यामुळे त्या ढगामध्ये जास्तीत जास्त गारा तयार होतात आणि त्या खालपर्यंत येईपर्यंत पूर्ण विरघळत नाहीत आणि म्हणून काही भागांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गारपीट होते. आता ही गेल्या काही वर्षांमध्ये ह्या दोन्ही सिस्टीमचा संयोग होण्याचं प्रमाण का वाढलं आहे याच्यामध्ये काही शास्त्रज्ञांचं म्हणणे हा क्लायमेट चेंजचा परिणाम आहे. काही जणांचं म्हणणं आहे की एलनिनो असताना अशी स्थिती होते. सध्या एलनिनो सक्रिय नाही आहे तरीसुद्धा अगदी डिसेंबरमध्ये गारपीट होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे, त्यामुळे याचा एक वेगळा अभ्यास करणं आवश्यक आहे. I am डीने वर्तवलेल्या अंदाजानुसार पुढच्या तीन दिवसांमध्ये म्हणजे सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस या तीन दिवसांमध्ये मध्य भारतासह Maharashtra मध्ये अनेक ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्याच्यापैकी सव्वीस तारखेला मध्य Maharashtra आणि मराठवाडा, काही जणांचा बऱ्याचदा प्रश्नही आम्हाला येतो की मध्य Maharashtra झालं तर मग उत्तर Maharashtra चं काय किंवा पश्चिम Maharashtra चं काय, तर I am डीच्या दृष्टीने Maharashtra चे चार वेगवेगळे विभाग केलेले आहेत. त्याच्यामध्ये आहे कोकण म्हणजे घाटाच्या पश्चिमेकडचा भाग, ज्याच्यामध्ये अगदी पालघरपासून ते सिंधुदुर्गापर्यंतचे जिल्हे येतात, हे सगळे कोकणामध्ये येतात. त्यानंतर नंदुरबारपासून ते अगदी खाली सोलापूर आणि कोल्हापूरपर्यंतचा, सांगली कोल्हापूरपर्यंतचा जो भाग आहे हा सगळा उभा पट्टा जो आहे हा मध्य Maharashtra मध्ये येतो. मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालनापासून ते खाली धाराशिव आणि नांदेडपर्यंतचा सगळा हा जो भाग आहे तो मराठवाड्यामध्ये येतो आणि उर्वरित पूर्व जो भाग आहे विदर्भाचा, जो आपण विदर्भ म्हणूनच ओळखतो, तो संपूर्ण विदर्भामध्ये येतो. तर यानुसार मध्य Maharashtra आणि मराठवाडा या दोन ठिकाणी सव्वीस तारखेला विजांसह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. सार-, साधारणपणे हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा असेल असं अंदाज वर्तवण्यात आला आहे. सत्तावीस तारीख मात्र महत्त्वाची आहे, कारण या दिवशी मध्य भारतापासून ते Maharashtra मधला मध्य Maharashtra, मराठवाडा आणि विदर्भ या ठिकाणी विजांसह पाऊस तर अपेक्षित आहेच आहे, पण या दिवशी गारपीट पण अपेक्षित आहे. आणि या दिवसासाठी सत्तावीस तारखेसाठी I am डीने ऑरेंज अलर्ट जारी केला या तिन्ही विभागांसाठी. विदर्भामध्ये, मराठवाड्यामध्ये आणि मध्य Maharashtra मध्ये अठ्ठावीस तारखेलाही पाऊस आहे, येलो अलर्ट आहे आणि त्याही दिवशी काही भागांमध्ये विजांसह पाऊस आणि गारपीट होऊ शकते. एकोणतीस तारखेपासून पावसाचं प्रमाण थांबेल आणि नंतर पुढच्या काही दिवसांमध्ये साधारणतः तीस एकतीस तारखेच्या नंतर साधारणतः नवीन वर्षामध्येच हवामान परत सुरळीत होईल आणि थंडी परत येईल असा अंदाज वर्तवण्यात आला. हवामानाचे असेच अपडेट्स आणि त्याच्याचसोबत विज्ञान तंत्रज्ञान क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Sanshodhan Liveला सबस्क्राईब करा.